नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी समीर जोशी, ज्योतिष आणि बरंच काही मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. गेल्या काही दिवसात व्हॉट्सअपवर मला अनेक जणांचे मेसेज आले, अनेक जणांचे काही प्रश्न आलेत, परंतु प्रत्येकाचं उत्तर देणं, वैयक्तिक उत्तर देणं हे टाइम कन्स्ट्रेंटमुळे सध्या तरी शक्य नाहीये. सगळ्या प्रश्न मी वाचतो जरूर, परंतु त्याचं उत्तर देणं शक्य नाहीये प्रत्येकाला पर्सनली. तर काही कॉमन प्रश्न मला जे आढळलेत, माझ्या निदर्शनास जे आलेत, त्यातून मला असं वाटलं की त्याच्यावर एखादा व्हिडिओज बनवावा, म्हणजे अनेक जणांच्या प्रश्नांचं उत्तर एकाच वेळी मिळेल आणि ज्यांनी प्रश्न विचारलेला नाहीये त्यांना सुद्धा या विषयाबद्दल माहिती मिळेल. तर आजचा व्हिडिओचा टॉपिक असा आहे की आपली कुलदेवी कुठली आहे हे कसं ओळखावं. तर आपली कुलदेवी कुठली आहे हे एकतर आपल्याला आपल्या गोत्रावरून समजतं. तुम्ही जर तुमची पत्रिका उघडून बघितलीत ना, तर तिथे आपलं गोत्र कुठलं आहे हे लिहिलेलं असतं. मग जर तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं त्या गोत्रासंबंधित माहिती, तर तुम्हाला कुलदेवी कुठली आहे हे सहज कळेल. दुसरी गोष्ट मला इथे सांगावीशी वाटते की जरी ती कुलदेवी आपल्या गोत्रासाठी असाइन केलेली असेल, असं आपण म्हणूया की असाइन केली आहे देवाने, तरी ती केव्हा असाइन केली आहे, तर जेव्हा आपल्या वंशावळीची सुरुवात झाली, आपल्या गोत्राची जेव्हा सुरुवात झाली, त्यावेळेला ती कुलदेवी आपल्या गोत्रासाठी असाइन केलेली आहे. परंतु आपल्या पूर्वजांनी किती त्या देवीला फॉलो केलंय, किती त्या देवीची आराधना केली आहे, किंवा खरोखरच त्या देवीला आपल्या घरात स्थान दिलंय का, हे बघणं फार महत्वाचं असतं. आणि ते आपल्याला कधीही कळू शकत नाही. हे आपल्याला कोण सांगू शकतं, तर केवळ आपले आई वडील, आपले आजी आजोबा किंवा त्यांचे पूर्वज म्हणजे त्यांचे आई वडील. परंतु जर त्यांनी ती माहिती त्यांच्या मुलांना दिलेली नसेल तर मग ही माहिती आपल्याला कळणं कधीही शक्य नाही. तुम्ही 100 जणांकडे 100 फेऱ्या मारा, परंतु तुम्हाला तुमची खरी कुलदेवी कोण आहे हे कोणीच सांगू शकत नाही, हे मी ठामपणे सांगतो. हा, आता एखादा जर साधू संत महात्मा असेल की ज्याच्याकडे खरोखरच अशी शक्ती आहे की जो मागील काही पिढ्या मागे जाऊन बघू शकतो आणि मग ती माहिती आपल्याला देऊ शकतो, असं कोणी सिद्ध महात्मा पुरुष असेल तर तो मात्र नक्की सांगू शकेल की तुमच्या मागच्या पिढींनी कोणत्या देवीची आराधना केली आहे, कोणत्या देवीची स्थापना तुमच्या घरात होती आणि तिची आराधना केली जायची, मग ती तुमची कुलदेवी आहे असं समजून पुढे तुम्ही तिला घरामध्ये स्थान देऊ शकता. परंतु 100 जणांकडे फिरून काहीही उपयोग नाहीये. मी परत एकदा सांगतो की तुमची कुलदेवी खरोखर कोण आहे हे कोणीही सांगू शकत नाही.
तर मी मागे जसं म्हटलं की आपल्या गोत्राला एक देवी कुलदेवी म्हणून असाइन केलेली असते देवानी, परंतु त्या देवीची पूजा न करता, त्या देवीला स्थान न देता आपल्या पूर्वजांनी जर इतरच कुठल्या देवीची पूजा केली असेल, तिला घरात स्थान दिलं असेल, तर ती आपली कुलदेवी चेंज होते. मग त्या देवीचं पुढे फॉलो करणं आवश्यक असतं. त्यामुळे पिढ्यानपिढ्या आपण असं म्हणूयात की पिढ्यानपिढ्या आपली कुलदेवी ही बदलत असते. त्याच्यामुळे आत्ताची आपली कुलदेवी कोण आहे हे सांगणं अत्यंत मुश्किल आहे आणि हे कोणीही सांगू शकत नाही. मग आता काय करायचं? जर आपल्याला आपल्या कुलदेवी कोण आहे हे माहिती करून घ्यायचं असेल तर काय करायचं? याच्यावर आपल्या वेदांमध्ये सांगितलेला एक प्राचीन उपाय मी तुम्हाला आज सांगतो. काय करायचं? 2 विड्याची पानं, एक नाणं, 1 रुपयाचं 2 रुपयाचं नाणं, अशी ती 2 विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावर नाणं ठेवायचं, एक सुपारी घ्यायची, अखंड सुपारी, ती त्याच्यावर ठेवायची, हे देवघरात ठेवायचं आणि त्याच्यावर हळद कुंकू आणि अक्षता फुलं वाहायची. त्याच्या बाजूला एक तुपाचा दिवा लावायचा आणि त्या जे काही आपण ठेवलंय त्याला, त्या सामग्रीला हात जोडून प्रार्थना करायची की आमची कुलदेवी कोण आहे हे आम्हाला माहीत नाही, त्यामुळे त्या कुलदेवीचं करणं आम्हाला शक्य होत नाही, तर कृपा करून आम्हाला मार्गदर्शन करा आणि कुठल्याही मार्गाने आमची कुलदेवी कोण आहे हे आम्हाला समजू द्या, असं त्या जे काही तुम्ही ठेवलंय विडा सुपारी त्याला प्रार्थना करायची. घराच्या बाहेर जाऊन उजव्या हाताला, आपण दरवाजातून बाहेर गेलो की उजव्या हाताला एक तुपाचा दिवा लावायचा आणि तिथेही तीच प्रार्थना करायची की हे कुलदेवी, हा दिवा मी तुझ्यासाठी लावतोय, तुला समर्पित करतोय, आमच्या कुटुंबाचं रक्षण कर आणि आमची खरोखरची कुलदेवी कोण आहे हे आम्हाला समजू दे, कुठल्याही माध्यमातून आम्हाला समजू दे. मग ते माध्यम इदर स्वप्नाच्या माध्यमातून असो किंवा प्रत्यक्ष दर्शनाच्या माध्यमातून असो, एखाद्या साधू संताच्या तोंडून ते बाहेर आलेलं असो, अशा पद्धतीने कुठल्याही मार्गाने आम्हाला आमची कुलदेवी कोण आहे हे समजू दे अशी प्रार्थना करायची. घरात आपण देवाऱ्यात जो विडा ठेवलाय सुपारी त्यालाही आणि घराबाहेर जो दिवा लावणार आहे आपण त्यालाही. आता हे जे आहे ना, हे 11 दिवस फॉलो करायचे. जो विडा सुपारी ठेवलाय ते उचलायचं नाहीये, ते तसंच ठेवायचं, परंतु त्यावर जी फुलं घातली ती बदलू शकता तुम्ही किंवा रोजच्या रोज हळद कुंकू त्याला वाहू शकता. दिवा तुपाचा त्या विड्यासमोर आणि घराबाहेर हे मात्र रोज करायचे संध्याकाळच्या वेळेला, दिवे लागणीच्या वेळेला. आणि ते जे 11 दिवस आहेत त्यामध्ये तुम्हाला तामसिक भोजन वर्ज्य करायचं, अर्थात मांस मच्छी तुम्ही खात असाल तर ते तुम्हाला सोडून द्यावं लागेल या 11 दिवसांसाठी, आणि मदिरापान घरात करून चालणार नाही. हे तुम्ही फॉलो करा. 11 दिवस मनोभावाने आणि पूर्णपणे देवीला समर्पित करून हे करून बघा. 11 दिवसाच्या आत देवी स्वतः तुम्हाला सांगेल की तुमच्या कुळाची देवी कोण आहे. इतर स्वप्नाच्या माध्यमातून सांगेल. ज्यांचं पूर्वकर्म किंवा पूर्वसंचित अतिशय छान आहे त्यांना प्रत्यक्ष दर्शनही होऊ शकतं. अनेक जणांना स्वप्नामध्ये संपूर्ण देऊळ दिसतं की कुठली देवी आहे, त्या देवीचं देऊळ दिसतं, किंवा त्या रेल्वेचं स्टेशन दिसतं की कुठल्या स्टेशनवर ती त्या देवीचं स्थान आहे तेही दिसतं. अशा कुठल्याही माध्यमातून तुम्हाला त्या देवीचं स्वरूप कळेल. बरं, आता लगेच पुढचा प्रश्न असतो इतरांचा की समजा नाही कळलं 11 दिवसात, मग काय करायचं? सांगतो. होऊ शकतं असं की नाही कळणार तुम्हाला. का? कारण एकतर इधर तुमचं पूर्वकर्म तेवढं स्ट्रॉंग नाहीये, तेवढं चांगलं नाहीये, हे एक कारण असू शकतं. दुसरं कारण असंही असू शकतं की तुमच्या पूर्वजांनी कोणत्याच देवीचं काही केलेलं नसेल, कोणत्याच देवीला घरात स्थान दिलं नसेल, त्याच्यामुळे आता सध्याला तुमची कुलदेवी कुठलीही नाहीच आहे, असंही होऊ शकतं ना. मग काय करायचं? जर या 11 दिवसात तुम्हाला तुमची कुलदेवी कोण आहे हे नाही समजलं तर तो जो विडा सुपारी देवाऱ्यात ठेवलेला आहे, आपल्या घराच्या देवाऱ्यात तुम्ही जो ठेवलाय, 12व्या दिवशी, 11 दिवस पूर्ण झाल्यानंतर 12व्या दिवशी तो विडा पान सुपारी जे काही ठेवले ते उचलायचं आणि त्याच्या बरोबरीने देवीला आपण जे काही खणा नारळाची ओटी भरतो, जे काही देवीचं शृंगाराचं सामान जे काही असतं आपण देवीला अर्पण करतो ते सगळं घ्यायचं, हा विडा सुपारी घ्यायचा आणि तुमची आवडती देवी कोण आहे, तुम्ही जिथे राहताय तुमच्या लोकेशनमध्ये आजूबाजूला जी तुमच्या मनाच्या अतिशय जवळ आहे, तुम्हाला भावते अशी देवी कोण आहे त्या देवीच्या देवळात जायचं, तिला सगळ्या ते खणा नारळाची ओटी भरायची, जो विडा सुपारी तुम्ही घरातून नेलाय तो तिच्या समोर ठेवायचा आणि हात जोडून तिला प्रार्थना करायची की हे देवी, आम्ही 11 दिवस असं असं केलं, <coughs> आम्ही देवीची खूप आराधना केली, प्रार्थना केली, परंतु तरीही आमची देवी खरी कोण आहे, कुलदेवी कोण आहे हे आम्हाला काही समजले नाही, त्यामुळे आजपासून आम्ही तुला आमची कुलदेवी मानतो आणि तुला आमच्या घरात स्थान देतो. आमच्या कुळाचं रक्षण करणं, त्याचं संवर्धन करणं, त्याची ग्रोथ करणं हे संपूर्णपणे आता तुझ्या हातात आहे, आम्ही तुला समर्पित केले. अशी त्या देवीची प्रार्थना करायची आणि त्या देवीला आपल्या घरात स्थान द्यायचं आणि कुलदेवी असल्याप्रमाणे त्या देवीचं सगळं जे काही आहे विधिविधानाप्रमाणे तुम्हाला मात्र ते करावं लागेल. आणि मग हे तुम्ही पुढच्या पिढीला फॉलो करायला सांगा, त्यांना ते हे ज्ञान त्यांना फॉरवर्ड करा, तुमच्या मुलांना सांगा की आता आपल्या घराण्याची कुलदेवी ही आहे, म्हणजे तेही पुढे जाऊन फॉलो करत नाही, नाहीतर ते सुद्धा पुढे जाऊन भटकत बसतील, तेही म्हणतील आम्हाला माहित नाही आमची कुलदेवी कोण आहे. तर अशा प्रकारे हा संपूर्ण <coughs> अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण विधी करता येतो आणि 11 दिवसाच्या आत तुम्हाला एकतर कळेल तुमची कुलदेवी कोण आहे, आणि जर समजा नाही कळलं तर तुम्ही स्वतः तुमची कुलदेवी ठरवून त्या देवीचं सर्व फॉलो करू शकता. विधिविधानाने तिची स्थापना घरात करू शकता, तिला घरात स्थान देऊ शकता आणि तीच कुलदेवी आहे असं मानून पुढे तुम्ही आपल्या पुढच्या पिढीला ते फॉरवर्ड करू शकता. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शक्य तितक्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे इतरांना ही माहिती कळेल की आपली कुलदेवी कोण आहे हे कसं ओळखायचं. चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.